440 kVची उच्चदाब वाहिनी, विद्युत वाहिनी, टॉवर लाईन आमच्या क्षेत्रातून जात. अपेक्षा ही आहे की अनेक वर्ष ही गोष्ट थांबलेली आहे. आता सध्या सणासुदीचे दिवस आहेत, घरोघर गणपती बसलेले आहेत, प्रशासन सगळीकडे आनंदाचा माहोल आहे आणि याच काळात जर तुम्ही बळाचा वापर करून जर शेतकऱ्यांना जर दाबण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही. आमच्या बागायती जमीन आहेत, आमच्या बागायती जमिनीतून म्हणून तुमचा जाण्याचा अट्टाहास कशासाठी, जबकी पलीकडच्या फॉरेस्टमधून, डोंगर रांगांच्या कडेने फॉरेस्टमधून कोणाच्याही वैयक्तिक जमिनींना बाधा न पोचवता जर फॉरेस्टमधून जर पर्याय उपलब्ध असेल तर तुम्हाला आमच्या बागायती जमिनींचा भेदण्याचा किंवा त्या खराब करण्याचा कशासाठी तुमचा अट्टाहास चाललाय? जबकी तुमच्याकडं मला वाटतं एवढी मोठा प्रोजेक्ट चालला आहे तुमचा, म्हणजे महाराष्ट्र किंवा केंद्र सरकारच्या फॉरेस्ट विभागाची तुमच्याकडे परमिशन असणार आहे. मग तुम्हाला थोडंसं अधिकचा काही गोष्टी तर त्या ठिकाणी कराव्या लागतील. तुम्ही तसा पद्धतीचा सर्वे करावा आणि त्या पद्धतीच्या त्या फॉरेस्टच्या रानातून डोंगर कडेने जर गेलं तर एकाही जमीन
मागच्या वर्षी त्यांनी अशा प्रकारचं काम सुरू केलं होतं, त्यावेळेस थांबलं, पुढे नेमकं काय झालं?
मधल्या कालावधीत आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं की साहेब तुम्ही ह्याच्यातून जाऊ नका. ह्याच्या त्यावेळेला ह्या सगळ्या प्रकरणात GMRTचा हस्तक्षेप होता. त्यांचं GMRTला त्यांच्या कार्यक्षेत्र 6 किलोमीटरच्या रेडियसमधून त्यांना तिथून ही कोणत्या प्रकारचे विद्युत उपकरणं आणि त्या प्रकारचे प्रोजेक्ट होऊ द्यायचे नाहीत, त्याचा त्यांचाही त्यांना विरोध होता. दरम्यानच्या काळात GMRTने त्यांच्या काय चर्चा झाल्या आम्हाला माहीत नाही. आम्ही कोर्टात होतो, आम्ही कोर्टात गेलो, परंतु GMRT बरोबर त्यांनी काही त्यांची काही बोलणी झाली, त्यांनी काही सोडवण्याचा प्रयत्न केला की काय माहीत नाही. त्यांनी आता अचानक कामाला सुरुवात केली. परंतु इन the mean time मधल्या कालावधीत आम्ही मुंबई उच्च न्यायालयात या विरोधात दाद मागितलेली आहे. आमचा खटला त्या ठिकाणी प्रलंबित आहे आणि खटला प्रलंबित असताना जर तुम्ही आमच्या पद्धतीने जर असं न्यायालयात खटला प्रलंबित आहे साहेब, आम्ही दाखल केलाय साहेब, आम्ही मार्च महिन्यात, मला बरोबर ना, मार्च, हा मार्च महिन्यात.
न्यायालयाने काय ऑर्डर केली का? दाखल केलंय का? त्याची तारीख वगैरे मिळाली असेल?
आणि त्याच्या साहेब आता तो येईल बेंचवर, बेंचवर आला की त्या पद्धतीने प्रशासन, आम्ही त्यांना पार्टी केलेलं आहे, शेतकऱ्यांनी त्यांनाच पार्टी केलेलं आहे, त्यांना त्याची नोटीस जाईल.
आता तारीख काय मिळाली?
न्यायालय जे सांगेल ते आम्हाला मान्य असेल किंवा त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांना बाधित न करता जर कुठेतरी फॉरेस्टच्या रानातून जर कुठेतरी एकही शेतकऱ्याची, एकाही शेतकऱ्याची, कुठल्याही शेतकऱ्याची एकही इंच न जाता जर त्या फॉरेस्टमधून जाणार असेल तो पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असताना आमचा हाच प्रश्न आहे. आम्हाला सतत हा प्रश्न म्हणजे सतावतोय की हा महापारेषणचा हट्ट कशासाठी? आमच्या जमिनी ज्या की जमिनी रेल्वेत गेलेल्या, रेल्वेसाठी प्रस्तावित रेल्वेसाठी जाणार आहेत, कॅनॉलसाठी जाणार आहेत, समृद्धी महामार्गासाठी जाणार आहेत, आमच्या काही ऑल औद्योगिक महामार्ग आहे त्याच्यातून जाणार आहेत, ऑलरेडी इथून टॉवर लाईन गेलेले आहेत.
औद्योगिक
म्हणजे आमच्या ज्या जुन्नर तालुक्यात जे GMRT मुळे जे बाधित क्षेत्र आहे इथं कोणत्याही प्रकारचा औद्योगिक विकास होऊ शकत नाही. मग शेतकऱ्यांची पूर्ण गुजराण ही फक्त आणि फक्त शेतीवर अवलंबून आहे आणि मग फक्त शेतीवर जर ही गुजराण अवलंबून आहे तर त्या शेतीवरही तुम्हाला घाला घालण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर शासनाचा हा प्रयत्न आम्हाला मान्य नाही.
शासनाने या संदर्भात त्वरित काहीतरी उपाययोजना करावी आणि आम्हाला या ठिकाणी कुठेतरी रिलीफ मिळवून द्यावा.
आणि तुमचं टॉवर करायला विरोध आहे का जास्त भरपाई मिळावी?
साहेब, आम्हाला भरपाई 1 रुपया नको, आम्हाला 25 पट मोबदला दिला तरी आम्हाला टॉवर मान्य नाही. आम्हाला एकच म्हणणं आहे की तुमच्याकडं त्या टॉवर पलीकडच्या बाजूने जाण्याचा पर्याय उपलब्ध असताना तुम्ही हा हट्ट कशासाठी करताय? का तुम्हाला लोक शेतकऱ्यांना बाधित करायचंच आहे? आणि जर पर्पजली तुमचा जर हेतू असा असेल तर मात्र तुमच्या हेतूवर शंका कुठेतरी येते आणि तशा पद्धतीची शंका या ठिकाणी घेतली जाऊ शकते असं आम्हाला वाटतंय.
तर शासनाचे प्रकल्प मार्गी लावायचे असेल तर थोडंफार पुढे मागे फ्लेक्झिबल व्हावं लागेल ना?
अगदी बरोबर वाणी साहेब, प्रश्न अगदी बरोबर आहे. शासनाचे प्रकल्प जर असतील तर त्या ठिकाणी कुणीतरी बाधित व्हावं लागेल, कोणाचा तरी झळ सोसावी लागेल. आमचंही तेच म्हणणं आहे की जर शासनाचे प्रकल्प जायचे असतील तर बाधित आमची व्हायची प्रॉब्लेम नाही ना, परंतु या प्रकल्पाला पर्याय आहे ना. पलीकडच्या फॉरेस्टमधून तुम्हाला खामुंडी किंवा तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यात जायचंच आहे, तुम्ही आता शेतातून जाताय त्याकडे नाही जा ना. आमचं काहीच म्हणणं नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि साहेब जर ते म्हणत असतील की सर्वे फिजिबल नाही किंवा काही टेक्निकल, सर आम्ही सुद्धा इंजिनियर्स आहोत सर. डोंगर दऱ्यातून त्या अगदी त्या खंडाळ्याच्या घाटातून, माळशेज घाटातून टॉवर लाईन जातात, त्यात मोठ्या मोठ्या डोंगर रांगा क्रॉस, टॉवर लाईन क्रॉस करतात. ही टॉवर लाईन इथपर्यंत सरळ आलेली आहे का? कुठे डोंगर रांगा क्रॉस करून चाललेली आहे? तशा पद्धतीने तुम्ही टॉवर लाईन कडून जा ना. तुम्हाला आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना फक्त झळ पोचवायची आहे का साहेब? लाखो रुपयाची कर्ज पतसंस्थांची, लाखो रुपयाची कर्ज वीज सहकारी सोसायटींची, लाखो रुपयांची कर्ज वेगवेगळ्या प्रकारच्या बँकांची आमच्यावर आहेत. या शेतकऱ्याला आता अधिकची झळ जाणवून सहन होणार नाही. शेतकरी तग धरून बसलाय साहेब. जुन्नर तालुक्यातला शेतकरी हा प्रयोगशील शेतकरी, कुठंतरी पाण्याची वानवा असताना त्या मिळेल त्या पाण्यात आपण जर त्या ठिकाणी गुजराण करतो आणि काहीतरी शेतात नवीन नवीन प्रयोग करतोय. इथं जवळपास 1-1.5 एकर 2 एकरच्या पुढे शेतकरी राहिलेला नाही. या टॉवर लाईनमुळे साहेब एका एका क्षेत्रात 3-3 टॉवर दिसत आहेत. आगरमाळ्याच्या परिसरात कुराडे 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 परिवारात एका क्षेत्रात, एका मालकीच्या क्षेत्रात 3-3 टॉवर दिसत आहेत. आज तिसरा टॉवर तिथं किंवा चौथा टॉवर होईल. साहेब आमचं एवढंच म्हणणं आहे, अधिक बोलत नाही. आमचं म्हणणं आहे की जर टॉवर लाईनला तुमच्या पलीकडून ज्या फॉरेस्टच्या भागातून जर पर्याय असेल तर शासनाने बळाचा वापर करून आमच्या शेतकऱ्यांच्या ह्या ज्या बागायती जमीन आहेत त्या खराब करू नये. आमची तळतळ, आमची अगदी कळकळीची विनंती आहे शासनाला.
लोकप्रतिनिधी म्हणून आमदार खासदार यांची भूमिका काय?
आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी कालच पुण्याचे चीफ इंजिनियर अनिल कोळप साहेबांशी संपर्क केला, त्यांना तशा सूचना दिल्या. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की सहमतीने लोकांशी चर्चा करा, लोकांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे, किती शेती जाते, किती जमीन जाते, काय होतंय, आणि जर पर्याय असेल तर तो पर्याय अवलंबा. कोणत्याही प्रकारचं शेतजमिनीचं आणि कोणाच्या पिकांचं नुकसान करू नका, अशा थेट सूचना आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेबांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आता पुण्याच्या चीफ इंजिनियरनी या विभागाचं जे हा जे टॉवर लाईन जे पाहत आहे, ज्यांच्या आधी पत्त्याखाली ज्यांच्या ज्यांच्या नियंत्रणाखाली टॉवर लाईन चालू आहे त्यांनाच कळवणं आणि हे सगळं थांबवणं आम्हाला वाटतं हे गरजेचं आहे.
आदरणीय खासदारांचं या प्रकरणावर बारीक लक्ष आहे. खासदार साहेब त्या ठिकाणी आमच्याशी संपर्कात आहेत. परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की आता प्रशासनाने आमचा अंध पाहू नये. आम्ही खूप सोसलोय, मागचे 12 वर्ष संघर्ष करतोय साहेब. प्रशासन खर्च करतोय, प्रशासन वकील देतोय, प्रशासन, अहो आम्ही स्वतःच्या खिशातून वकील देतोय ना. लाखो रुपये जेव्हा एखाद्या हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये किंवा खालच्या कोर्टमध्ये जेव्हा एखादा वकिलाला द्यावे लागतात, हे पैसे आम्ही करतोय ना साहेब. हे लाखो रुपये आम्ही जमा करतोय, आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतोय. आम्ही इतके मोठे शेतकरी नाही ना साहेब.
तरी काय म्हणाले आणि काम थांबणार आहे का?
साहेब, खासदार कोल्हे साहेबांनी अधिकाऱ्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. 11 तारखेला मिटिंग लावण्याचं ठरलेलं आहे. शेतकरी आणि प्रशासन, खासदार साहेबांच्या समवेत आम्ही मिटिंग, लोकप्रतिनिधीचं ऐकायचं की त्यांचं अवमूल्यन करायचं हा त्यांनी ठरवायचं.
अधिकाऱ्यांनी.
आमचे जेव्हा आम्ही समजा खासदार कोल्हे साहेबांना निवडून दिले ना, तर त्यावेळेला खासदार कोल्हे साहेब साहेब ह्या सगळ्या तमाम जनतेचे, 6 तालुक्याचे प्रतिनिधी आहेत.
सगळ्यांचे, आपले सगळ्यांचे.
हा, सगळ्यांच्या सुखदुःखात ते असतात, सगळ्यांच्या सुखदुःखात ते प्रत्यक्ष जातात, भेटतात. आज शेतकऱ्यांचे संकट आले, खासदार कोल्हे साहेब धावून आले ना, त्यांनी प्रयत्न केलाय, त्यांनी सांगितलंय प्रशासनाला. आता जर खासदार कोल्हे साहेबांच्या पद्धत त्यांचंही जर तुम्हाला ऐकायचं नसेल तर तुम्हाला कोणत्या जनतेचं ऐकायचं नाही असं आम्हाला वाटतंय.
प्रशासन इथं आलं तर शेतकऱ्याची आता काय भूमिका असणार?
आम्ही स्पष्ट सांगतोय, आम्ही कोणत्याही प्रकारच्या कुठेही प्रकारचे गैरमार्गाचा अवलंब करणार नाही. आम्ही गांधीगिरीच्या पद्धतीने आम्ही तिचा विरोध करणार आहे की बाबांनो, हात जोडून विनंती आहे, आम्ही त्यांच्या पाया पडू शकतो, कमीपणा वाटणार नाही, आम्ही त्यांचे पाय धरू. साहेब, बागायत जमिनी आहेत ह्या खराब करू नका. आम्ही स्वतः बाधित आहोत साहेब, स्वतः बाधित आहोत.